नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण गावाकडे मिळणारी झणझणीत गावरान ठसकेबाज तोंडाला चव आणणारी मटकी भेळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. करायला अगदी सोपी आहे आणि खायला एकदम झणझणीत आणि टेस्टी आहे. तर इथे बघा, मी पाव किलो ही भेळ घेतलेली आहे. आता ह्या भेळीमध्ये आपल्याला साहित्य घालायचं आहे. बघा, अशा पद्धतीने ही मिक्स करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला साहित्य घालायचं आहे. इथे बघा, अर्धी कैरी मी काही किसून घेतलेली आणि काही छोटे छोटे तुकडे केलेले आहे, यामध्ये घालायचे आहे. उन्हाळा आहे आणि आपल्याला जेवणाचा कंटाळा येतो आणि मग दुपारच्या वेळेस आपल्याला झणझणीत काहीतरी खावंसं वाटतं, तर त्यासाठी आपल्याला ही भेळ बनवायची आहे. तर ह्या भेळीमध्ये आपल्याला कैरी अवश्य घालायची आहे, कारण उन्हाळ्यामध्ये कैरी ही हमखास भेटते. त्यानंतर एक छोटा टोमॅटो बारीक कट केलेला, त्यानंतर यामध्ये घालायचा आहे एक कांदा कट केलेला. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला, इथे मी मकाचे दाणे हळद आणि मिठामध्ये शिजवून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर सारी इथे हळद मिठा मिठामध्ये शिजवलेली मटकी घालायची आहे. यामध्ये घालायचे आहे, इथे मी अर्धी काकडी घेतलेली आहे, ही काकडी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर आपल्याला भरपूर सारी कोथिंबीर घालायची आहे आणि यातच घालायचं आहे आपल्याला एक चमचा चाट मसाला, अर्धा चमचा मीठ, कारण भेळीमध्ये मीठ आहे पण आपण कांदा टोमॅटो हे सगळं घातलेलं आहे, त्याच्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि यामध्ये घालायचे आहे झणझणीत होण्यासाठी एक चमचा कश्मीरी मिरची पावडर, कारण भेळसुद्धा तिखट आहे, त्यामध्ये कमी तिखटाप्रमाणे मी इथे घातलेले आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशी तयारी आधी करून घ्यायची म्हणजे पटकन अशी दुपारच्या वेळेस मुलांना भूक लागते किंवा मधल्या वेळेस भूक लागते, तर त्यावेळेस अशी ही भेळ करून जर मुलांना दिली तर मुले अगदी आवडीने खातात आणि चवीला अतिशय छान लागते. आपण उन्हाळ्यामध्ये सारखं सारखं पाणी पितो, भूक कमी होते, पण अशी जर भेळ केली तर अगदी पोट भरतं आणि मनाला शांत वाटतं. तर बघा, अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे, कारण यामध्ये आपण टोमॅटो घातलेला आहे आणि कैरी घातलेली आहे, त्यामुळे आपल्याला लिंबू घालायची सुद्धा गरज पडत नाही. अतिशय छा-, छान अशी ही भेळ आपली तयार झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता.
तर अशा ह्या सोप्या पद्धतीची भेळ तुम्ही ह्या सुट्टीमध्ये मुलांसाठी किंवा घरातल्यांसाठी सगळ्यांसाठी तुम्ही ही अवश्य करून बघा, नक्कीच सगळ्यांना आवडेल. तर अशा ह्या सोप्या पद्धतीची भेळ तुम्ही मटकी भेळ नक्की करून बघा, कारण गावाकडची पद्धत आहे, कारण गावाकडे भरपूर साऱ्या काही वस्तू भेटतात. तुम्हाला जी वस्तू भेटत नसेल ती नाही टाकली तरी चालेल. यामध्ये तुम्ही अजून बीट घालू शकता किंवा खारे शेंगदाणे, फुटाणेसुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा अतिशय छान चव लागते. तर अशा ह्या सोप्या पद्धतीची ही झणझणीत तोंडाला चव आणणारी गावाकडची भेळ तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.